सावंतवाडी माठेवाडा येथील नवविवाहिता प्रिया पराग चव्हाण हिच्या आत्महत्येप्रकरणी देवगड येथील माजी नगराध्यक्षा प्रणाली माने आणि आर्य माने यांना तत्काळ अटक करा या मागणीसाठी उबाठा शिवसेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणी योग्य ती चौकशी करून संबंधितांवर कारवाई न झाल्यास आंदोलन उभारू असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर, सतीश सावंत कणकवली विधानसभा प्रमुख, सौ नीलम पालव महिला जिल्हा प्रमुख, सुशांत नाईक युवासेना जिल्हा प्रमुख, रवींद्र जोगल देवगड तालुका प्रमुख, हर्षा ठाकूर देवगड महिला तालुका प्रमुख, विशाल मांजरेकर नगरसेवक देवगड, विकास कोपर्ड विभाग प्रमुख आदी उपस्थित होते.
चव्हाण यांचा काल दुर्दैवी 2 दिवसापूर्वी आत्महत्या केली आणि ही आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल काल पोलिसांनी गुन्हे नोंद केले. आमचं पोलिसांना अधीक्षकांना भेटून आम्ही निवेदन दिलं आहोत. माननीय माजी आमदार परशुराम उपरकर, सत्यजित सावंत, सुशांत नाईक, आमच्या देवगडच्या नगरसेविका सगळ्या आणि शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनी जाऊन निवेदन दिलेलं आहे की याचा सखोल अशी चौकशी व्हावी. आणि आमच्या माहितीनुसार या चव्हाण मॅडमांना आधी काही दिवसापूर्वी काही लोकांनी मारहाण केली होती. त्या मारहाण करणारे कोण होते, त्याला गाडी कोणची घेऊन गेलेली आणि मानेबाईंवर ज्या नगराध्यक्ष भाजपच्या माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पतीची सुद्धा चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर ते भाजपचे पदाधिकारी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे या तपासामुळे कुठलाही फरक पडता कामा नये. त्याचबरोबर त्यांची भाजप नेतृत्वाच्या गोष्टी सांगतो आणि आज संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये महिलांवर अत्याचार होत असताना आज भारतीय जनता पार्टी त्यांना नगरसेवक म्हणून कसं काय आपल्या पक्षात ठेवतं, त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे. आणि या विरोधात भारतीय जनता पार्टी सातत्याने बोलणारे महिला नेत्या किंवा इथले पदाधिकारी काय करतायत हा प्रश्न आमचा भारतीय जनता पार्टीला आहे. आणि यासाठी कडक कारवाई नाही झाली तर निश्चितपणे शिवसेना महिला आघाडीतर्फे आणि देवगड वासियांतर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू.